नमस्कार मित्रांनो. ही गोष्ट बऱ्याच वर्षापूर्वीची आहे. अजय भाऊंच्या बाबतीत घडलेली. साधारणतः 1976-77ची ही गोष्ट असेल. त्यावेळेस अजय भाऊ 8व्या वर्गात शिकत होते. रविवारच्या दिवशी शाळेला सुट्टी. त्या दिवशी मात्र अजय भाऊ शेणगोळा करावयास जायचे. सकाळी 10-11 वाजता ते तगारी घेऊन शेतात शेणगोळा करण्यासाठी जायचे. शेणगोळा करून आणले की आई व आजी त्यांच्या गौऱ्या बनवायचे. एक रविवारची गोष्ट. सकाळी 11 वाजले होते. अजय भाऊ घरून निघाले. आज मात्र त्यांच्यासोबत त्यांची मोठी बहीण सुनीता त्यांच्यासोबत होती. त्यांच्यापेक्षा फक्त 3 वर्षांनी मोठी. तिला पण शेतात, रस्त्यावर, माळरानात शेण गोळा करणे आवडायचे. ते दोघं बहीण भावंडे गप्पा मारीत घरून निघाले. त्यांच्याजवळ शेणासाठी मोठ्या लोखंडी तगाऱ्या होत्या. आता त्यांचे घर अंमळनेर येथील वैतागवाडी भागात होते, म्हणजे वाघ बिल्डिंगजवळ. दक्षिणेकडे काही घरे ओलांडली की शेती होती, संपूर्ण बागायती शेती. त्यावेळेस थोडे पुढे पश्चिमेकडे थोडंसं पुढे गेल्या शिरूर या खेड्यावर जाण्याचा गावचा रस्ता लागायचा. गाड रस्ताच होता तो. त्या ठिकाणी शिरूर नाका असे नाव होते. पूर्वी तिथं नाका होता म्हणे. आता नाका वगैरे असं काहीच नाही, पण त्यावेळेला पूर्वी नाकं होतं, फार अगोदर नाकं होतं. गाड रस्त्याने पुढे गेले की तो गाड रस्ता बरोबर शिरूर या एक खेड्यावरती जायचा. त्या खेड्याचे नाव होतं शिरूर. शिरूरला जाणाऱ्या त्या रस्त्यावरती थोडंसं पुढे गेलं का लगेच 36 खोल्या होत्या. एकसारख्या 36 खोल्या बांधलेल्या होत्या आणि त्या भाड्याने दिलेल्या होत्या. बस, त्याच्यापासून पुढे सर्व शेतीच होती. सर्वात शेवटी ते 36 खोल्या होत्या शेती. आता दोघं भाऊ बहीण गप्पा मारीत रस्त्याने शेण उचलून तगारी टाकत होते. त्यांच्यासोबत गल्लीतील 2-3 मुले होती, पण ती थोड्या अंतरावर गेल्यावर शेताच्या बांधावर इकडे तिकडे निघून गेली. शेतात आता पीक कमी होते. मार्च महिना लागला होता. ऊन तापू लागले होते. शेतांमध्ये तुरळक लोक काम करताना दिसत होते. थोडे पुढे गेल्यावर एका झाडाच्या सावलीत ते विश्रांतीसाठी थांबले. शेतात सर्वीकडे एकदम शांत वातावरण होते. इकडे तिकडे पाहिलं पण शेण काही एवढं जास्त सापडलं नव्हतं. तगाऱ्या बऱ्याच खाली होत्या. दोघांनी विचार केला, अजून थोडंफार शेण सापडलं तर बरं होईल, मग आपण घरी जाऊ पूर्ण तगारी भरल्यावर. ऊनही खूप तापतोय. तेवढ्याच त्यांना गाड रस्त्यावरून दुरून एक म्हातारी बाई आली. खूप झुकलेली होती, लाल लुगडे नेसलेले होते. ती काठी टेकत टेकत त्यांच्याजवळ आली, हसली व त्यांना म्हणाली, पोरांनो, शेण गोळा करतात काय? यांनी लगेच मान हलवली व होकार दिला. म्हातारी चांगली दिसत होती. ती त्यांना म्हणाली, बाळांनो, माझ्यासोबत चला, पुढे एका ठिकाणी खूप शेण आहे, मी तुम्हाला दाखवते. आजाला वाटलं, अरे वा, चांगलेच, एकदा भरपूर शेण मिळाले, तगारी फुल भरले की आपण घरी जाऊ, आपण घरी लवकर निघून जाऊ. मग काय, अजय भाऊ व त्याची बहीण सुनीता त्या म्हातारीनं सांगितल्यामुळे तिच्या मागोमाग जाऊ लागले. ती खूप गोड बोलत होती. तुम्ही कुठं राहता, तुमचं नाव काय, कोणत्या वर्गात शिकता, बस अशा गप्पा करत करत ती चालली. आता बराच पुढे गेल्यानंतर रस्ता धरून ती लगेच डाव्या साईडला शेताच्या बांधावर चढली. तिच्यासोबत गप्पा मारत आता हे घाट रस्ता सोडून शेताच्या बांधावर जाऊ लागले. ती हळूहळू काठी टेकत चालली होती. अजय भाऊंनी विचारले, आजीबाई आपण तर खूप दूर आलो, शेण तर कुठे दिसत नाही. आता अजय व त्याची बहीण ही घाबरली. शेतात कुठेच कोणीही दिसत नव्हते. दुपारची वेळ, रणरणते ऊन आणि कोणीच नाही, फक्त आजीबाई काठी टेकत टेकत हळूहळू पुढे चालते. तिच्या मागे अजय व त्यांची बहीण सुनीता, दोघं बहीण भावंडे तिच्या मागे मागे चालते. त्यांनी विचारलं, आजीबाई शेण तर कुठंच दिसत नाही. आजीबा म्हणाले, थांबा थोडंसं पुढे बघा, पुढे थोडंसं मोकळं मैदान आहे, तिथे की नाही खूप गुरं चरत होती, तिथे खूप शेण आहे, तुमची तगारी फुल भरून देईल. पण बहीण म्हणाली, भाऊ घरी लवकर चल, ऊन खूप आहे, आपण खूप दूर आलो आहे, मला भीती वाटते. तशी आजी थांबली व म्हणाली, बेटा घाबरू नको, हे काय आपण अगदी जवळच आलो आहो, असे म्हणून चालू लागली. अजय व त्यांची बहीण तिच्या मागे मागे गेली. समोर एका ठिकाणी 5-6 काटेरी झाडू होती व त्याच्या जवळच एक भला मोठा खड्डा होता. 10 ते 15 फूट खोल असेल साधारण आणि 10 बाय 10चा असा एवढा मोठा खड्डा. अरे बापरे, विहिरीपेक्षा मोठा खड्डा, हे असं कसं काय खड्डा आहे? ती आजीबाई त्या खड्ड्याजवळ गेली व त्या खड्ड्यात एकदम उडी मारली तिने. बापरे, एकदम घाबरले. आता अजय आणि ते त्यांनी तगाऱ्या खाली ठेवल्या आणि म्हातारी खड्ड्यात कुठं पडली ती बघण्यासाठी ते काठावरती आले आणि बघतात खाली आजीबाई मस्त बसलेली होती. ती लगेच उठून उभी राहिली. म्हणाली, बाळांनो या या खड्ड्यात उडी मारा, चला. त्यांनी पाहिलं की बापरे, हा 10-12 फूट किंवा साधारण 10 ते 15 फूट खोल खड्डा आहे, एवढा मोठा खड्डा आणि म्हातारी एकदम काठी टेकत जाणारी म्हातारी एकदम उडी मारली आणि मस्त आता उभी आहे. कमाल आहे. खाली एक चादर टाकलेली होती आणि चादरीवरती ती मस्त उभी होती. ते दोघं विचार करू लागले, अरे बापरे, एवढ्या मोठ्या खड्ड्यात आपण घाबरतोय आणि एवढी म्हातारी बाई काठीसहित डायरेक्ट तिने खाली उडी मारलेली. आश्चर्याने बघू लागले. ती म्हातारी खाली खड्ड्यात उभी राहून हसू लागली. म्हणा, बाळांनो या या, उडी मारा तुम्ही पण खड्ड्यात, बघा मी तुम्हाला खाऊ देते.
बघा माझ्याजवळ किती खाऊ आहे. त्यांनी वरून पाहिले, खरंच खड्ड्यात खूप मोठी चादर होती व त्याच्यावर बरेच खाऊ, म्हणजे खाऊचे पुडे, बिस्किट, केळी, बापरे इतके फळं पण. ते बघून हे आश्चर्यचकित झाले की एवढं खाऊ का ठेवला इथं खाली. हे उंचावरून पाहत होते. हे दोघे घाबरून गेले. तिने खालूनच त्यांना सांगितलं, बाळांनो मारा, उड्या मारा, काहीच होणार नाही. बापरे, कसं का उड्या मारायचं? आता हे एकदम लहानपण नव्हते. अजय आठवीत होता आणि सुनीता दहावीत होती. आता ते मोठे, बरेच मोठे होते, त्याच्यामुळे ते घाबरले की एवढ्या मोठ्या खड्ड्यात आपण उडी तर मारू, पण कसं शक्य आहे, वरती कसं काय येणार, आणि आजीबाई कसं काय उडी मारली. ते म्हणे, नाही नाही, आम्ही नाही उडी मारत. आजीबाई म्हणाली, बाळांनो घाबरू नका, उडी मारा, घाबरू नका. हे मागे सरकले. आजीबाई म्हणाली, बाळांनो तुम्हाला उडी मारायला भीती वाटत असेल तर चला, मी तुम्हाला हातात धरून खाली उतरवते. हो बापरे, असं म्हणत आजीबाई अशी म्हणाली आणि लगेच आजीबाईने हात उंच केल्या आणि हळूहळू हळू त्यांच्यापर्यंत यायला लागले. हो बापरे, एवढे मोठे हात! यांना क्षणभर काही समजलंच नाही की काय करावं. यांनी एकमेकांचे हात धरले. यांना असं वाटलं की आपलं चक्कर येऊन आपण खड्ड्यात पडतोय का काय. पण ते हात हळूवार हळूहळू मोठे होत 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 त्यांच्यापर्यंत येत आहेत. तेवढ्यात सुनीताने आजीला एकदम मागे खेचलं. अरे भाऊ पळ पळ, ही चेटकीन दिसते, चेटकीन. बापरे, एकदम घाबरले दोघं, मागे सरकले. मागे सरकून दूर जाऊन उभे राहिले, पाहायला लागले तर ते हात खड्ड्याच्याही बाहेर हात आले. ओ बापरे, असे लांबलचक हात, नख, मोठमोठे नख त्या हाताला. बापरे, ही तर चिटकीनच आहे. आजी भाऊ लगेच ओरडले, चटकीन चटकीन, भूत भूत, पळा पळा. आणि जो मोठमोठ्याने ओरडत दोघांनी एकमेकांच्या हात धरला आणि बहीण भाऊ पळत सुटले. शेणाच्या तगाऱ्या, लोखंडी तगाऱ्या तिथंच पडलेल्या होत्या, तसेच पळायला लागले ते. आता पडता पडता थोडंसं पुढे गेले. मागून आजीचा आवाज आला, बाळांनो अरे थांबा थांबा, मी तुम्हाला खाऊ देते, थांबा थांबा, पळू नका. यांनी थोडंसं थांबले, मागे ओढून बघितलं तो आजीबाई त्यांच्या मागे तुरुतुरु पळत येत होती. ओ बापरे, जाताना काठी टेकवत चालणारी ही हळूहळू चालणारी आजीबाई आता कसं काय इथला जोर आलाय, पडते, तिच्या हातात काठी पण नाही. बापरे, मग काय, दोघं बहीण भाऊ पुन्हा गावाच्या दिशेने पळत सुटले. मागून आजींचा आवाज येत होता, बाळांनो थांबा थांबा, मी तुम्हाला खूप खाऊ देते. मग त्यांनी बरंच पुढे अंतर आलं, त्यांनी मागे वळून पाहिले तर म्हातारी त्याच्या मागे पळत होती. बापरे, म्हातारी अजूनही पळते, इतका जोर कसं काय आला म्हातारीला. ते पळतच पुढे गेले. आता मागे वळून पाहायची त्यांची हिंमतच नव्हती. तसेच पळत पळत घरी पोचले. दुपारचे 12:30 वाजले होते. आई, आजोबा, आजी हे घरीच होते. यांना धापा टाकीत आलेलं बघून त्यांनी विचारलं, अरे काय झाले आणि शेणाच्या तगाऱ्या कुठे आहेत?
मग त्यांनी कसं तरी धापा टाकीत त्यांना सांगितलं की तिथं म्हातारी बाई हे चिटकीनच येते, नाहीतर भूत असेल. आम्ही तिथंच तगाऱ्या फेकल्या आणि पळत आलो. ते एवढे घाबरले होते आणि थरथर कापत होते. मग यांनी त्यांना पाणी वगैरे दिलं प्यायला, विचारलं काय झालं नक्की सांगा. मग आजोबा, आजी आणि आईंनी त्यांना विचारलं. मग यांनी शांतपणे सर्व सांगितलं, असं झालं बुवा, ती म्हातारी आमच्या मागे लागलेली आहे. आजोबा फार हुशार होते, त्यांनी लगेच ओळखलं, घाबरू नका, हे काहीतरी भुताटकी आहे, चला माझ्यासोबत चला, तर कुठे आहे तिथे मला जागा दाखवता. आता सुनीता घाबरली, ती म्हणे मी नाही येणार. मग अजय भाऊ, आई आणि आजी आणि बाबा, बस ते चारी निघाले. आजोबांनी हातात मोठी काठी घेतली आणि चालत आले. चला कुठं कुठं तुम्ही तगाऱ्या फेकल्यात, मला ती जागा दाखवून, कोणती आजीबाई, चला तर. आता मग ते निघाले. आता आजोबांना मंत्रतंत्र येत होते, त्यांना बरंच माहिती होती. बस त्यांनी मंत्र पुटपुटणं सुरू केले. ते म्हणाले, बघा ही बाहेरची बाधा आहे, खतरनाक आहे, चला मला फक्त दाखवा ती जागा, मी बघतो त्या म्हातारीला कोण आहे ती. बस मग काठी आपटत आपटत ते निघाले आणि मंत्र पुटपुट पुटपुटत मग ते काय म्हणत होते ते आजीला काही समजत नव्हते. बस हे चारी लोक चालत चालत आलं. मग अजय भाऊ बरोबर तिथपर्यंत जागेवर घेऊन गेला. तिथं काटेरी झाड होते. आता बाबांना मंत्रतंत्राची माहिती होती, त्यांनी मोठी काठी घेतली होती व ते पुटपुटत मंत्र पुटपुटत पुढे निघाले. त्यांनी त्या जागेवर पोचले. अजय भाऊनी बरोबर दाखवलं, ही बघा ही जागा. बरोबर तिथपर्यंत पोचले आणि पूर्ण काटेरी झाडं होते आणि तिथं त्यांनी तगारे हातेगारे दिसले. अरे हो बरोबर आहे. मग तिथं आल्यानंतर आजूबाजूला पाहिलं तर कुठंच खड्डा नव्हता. आजोबांनी सांगितलं, अहो इथंच खड्डा होता बाबा, एवढा मोठा खड्डा होता आणि त्या आजीबाईंनी इथं उडी मारली. आजोबा म्हणाले, घाबरू नका, बघा आम्ही मंत्र म्हणतोय, ती काहीच करणार नाही. बस मग त्यांनी म्हणले, चला शेणाचे तगारे उचला. आता आईने आणि आजीने पटापट त्यात दोघं तगारे उचलल्या. आजोबांनी पूर्ण काठी घेऊन सर्व जमिनीवर आपटली. कुठं खड्डा होता बघ दाखवतो अजय. बस सर्वीकडे फिरले, काहीच नाही, सुमसाम, संपूर्ण शेतात सुमसाम होता. आजूबाजूला पाहिलं ते काटेरी झुडपाच्या आजूबाजूला कुठंच नव्हता. आजीने सांगितलं, ह्या काटेरी झुडप आम्ही तगार ठेवलं ना, अगदी 5-6 फुटा अंतरावर तिथं मोठा खड्डा होता. या जागेवर खड्डा गायब कसा झाला? आजोबा फक्त हसले. अजय तुला नाही समजायचं, तू लहान आहेस अजून. असं बघ आता भर दुपारच्या वेळेला इकडच्या भागात येऊच नको शेणगोळा करायला. अजय मना म्हणाला, इकडेच काय, आता मी कुठंच शेणगोळा करायला जाणारच नाही. पण तसं बोलायची हिंमत नव्हती. झाला. मग त्यांनी आजूबाजूला सर्व पूर्ण परिसर पाहिला, फिरले. आजोबा काठी टेकत सर्व जमिनीवर आपटत आपटत, बघ कुठं खड्डा आहे आणि कुठं काय, काहीच नाही. सर्व पूर्ण परिसर खरंच काहीच नव्हतं तिथं. आजा आश्चर्यचकित झाला की इथं एवढा मोठा खड्डा होता, आजीबाई खाली कुदली, खाली सतरंजी टाकलेली होती, खाऊ होता आणि ती गेली कुठं? मग ते तसे निघाले घरी. चालत चालत पुढे आले. अजय भाऊ बाबांनी सांगितलं, हे बघा आता आपण इथून निघतोय. निघताना त्यांनी सांगितलं की मी मंत्र म्हणतोय, माझ्याशी आता काही जास्त बोलायचे नाही, बस ही जागा मी भरून टाकतो. त्यांना आजोबांना काय येत होतं काय माहीत, पण ते काहीतरी पुटपुटायला लागलेत. बस तुम्ही पुढे चला, मी मागे चालतो. मग आजोबा मागून काठी टेकवत टेकवत खाली जमिनीवर काठी आपटत आपटत येऊ लागले. त्यांनी सांगितलं, हे बघा मी चालतोय, माझा काही आवाज आला फक्त जास्त लांब तुम्ही चालू नका, काही आवाज आला मागे वळून पाहायचं नाही, अगदी माझ्या आवाजात बी गेला तर मी काहीच बोलणार नाही, तुम्ही पण बोलायचे नाही, बस मागे वळून कोणीही पाहू नका घरी येईपर्यंत बस. मग काय, आजोबा काहीतरी मंत्र पुटपुट पुटपुटत करत पुटपुटत चालत होते आणि हे पुढे असे झपझप पावलं टाकत टाकत ते एकदाचे घरी पोचले. अजय आणि सुनीता आश्चर्यचकित झाले की खरंच काय होतं ते, कोण होती ती चेटकीन का भूत? पण त्या दिवसापासून अजय भाऊ त्या एरियात शेणगोळा करायला गेलाच नाही. कारण रविवारच्या दिवशी शेणगोळा करणे हे दोघ त्यांना आवडायचे आणि गौऱ्या बनण्यासाठी जावंच लागायचं. पण त्या एरियात तो एरिया दिसला का लगेच अजय भाऊ लगेच रस्ता बदलून घ्यायचे. अजय भाऊंनी पुन्हा त्या भागात शेणगोळा करायला गेलेच नाही. मित्रो, अशा काही घटना घडतात शेतामध्ये, समजायला मार्ग नसतो की काय असतो ते. आता ती आजीबाई भूत होती का चिटकीन होती, गड्डा कुठं गायब झाला? त्या भागात भूताटकी, तिकडच्या भागात जायचेच नाही. बस त्या दिवसापासून अजय भाऊ त्या भागात शेणगोळा करायला जायचेच नाही. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर, तोपर्यंत गुड बाय.